गांधीवाद्यांना विरोध त्रिशरणाचा होता, भीमासाठी प्रश्न जगण्या मरण्याचा होता. आणि गांधी डोळ्याने दिसले पुणे करारानंतर, कारण भीम माझा उदार अंतःकरणाचा होता. पहा, इथल्या व्यवस्थेने महापुरुषाचा छळ कसा केला. तुकडोजी महाराज, तुकाराम महाराज, चोखोबा राया कशा पद्धतीने यांचा छळ केला तुम्हाला या सादर गीतातून सादर करता. बंधूंनो, शिकण्यासारखं आहे. गाणं म्हणायला काय लागत नाही हो. कोणी म्हणते मास्तर आम्हाला वाचून शिकवायला काय सांग शिकवते, कोणी वाचून दाखवते नाही काय, परंतु त्या वाचून दाखवलेला महत्व नसते हो. जेव्हापर्यंत त्याच्यातला भावार्थ आम्हाला कळणार नाही तेव्हापर्यंत आमच्या लेकराच्या डोक्यात भरणार नाही. आणि म्हणून काय म्हणतो, तो हंसो का जोडा, दो हंसो का जोडा बिछड़ गयो रे, और जुलम भयो रामा, जुलम भयो रामा, गम भयो रे, जुलम भयो रामा, गम भयो. दो हंसो का जोडा बिछड़ गयो रे, दो हंसो का जोडा बिछड़ गयो रे, जुलम भयो रामा, गम भयो रे, जुलम भयो रामा, जुलम भयो रे. आणि म्हणून त्या कर्म कांडामंदी वर्षे गमावली नाही का. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेबांनी नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर बुद्ध धम्माची दीक्षा दिली. पण तो त्या अगोदरचा काळ आठवा, आमच्या सावलीचा सुद्धा विंटाळ व्हायचा. आमची पाया जेव्हापर्यंत आमची सावली आमच्या पायाच्या खाली येत नव्हती तेव्हापर्यंत आम्हाला घराच्या बाहेर पाऊल टाकता येत नव्हतं. तो काळ होता बंधूंनो. आणि म्हणून त्या कर्म कांडामंदी वर्षे गमावली, त्या कर्म कांडामंदी वर्षे गमावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली. त्या कर्मकांडामध्ये वर्षे गमावली, त्या कर्मकांडामध्ये वर्षे गमावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली.
त्या कर्मकांडामंदी वर्ष गमावली, त्या कर्मकांडामंदी वर्ष गमावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली.
त्या कर्मकांडामध्ये वर्षे गमावली, त्या कर्मकांडामध्ये वर्षे गमावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली.
सन्माननीय आमचे मोठे भाऊ आदर्श दादा दिनेशजी मोटघरे साहेब यांच्याकडनं वीस रुपयाची भेट मिळालेली आहे, त्यांना कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद. अरे त्या कर्म कांडामंदी वर्षे गमावली, पण अरे त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली. नाही का? अनेक धर्मपंथ होते हो, परंतु बाबासाहेबांना खूप अध्ययन करावं लागलं. हा, डोक्यामध्ये सायकोलॉजी व्हावं लागलं बाबासाहेबांना. अठरा ते वीस तास अध्ययन करायचे बाबासाहेब, समजलं का नाही? संपूर्ण धम्माचा अभ्यास केला बाबासाहेबांनी. त्यानंतर जो या मनुष्याला तारू शकते असा धम्म बाबासाहेबांनी निवडला. मात्र अजूनही त्याची आम्हाला सुद्धा जाण नाही, मला सुद्धा जाण नाही असं म्हणायला हरकत नाही. समजलं का नाही? थोडं तापमान. आमची परिस्थिती काय होती? हो, व्रत वैकल्य आणि उपवासाच्या जहाड्यात, व्रत वैकल्य आणि उपवासाच्या जहाड्यात, मडकेच राहिले पिढ्या न पिढ्या गड्यात,
मडकेत राहिले पिढ्यान पिढ्या गळ्यात, मडकेत राहिले पिढ्यान पिढ्या गळ्यात,
मला मनाई होती जिथे स्पर्श करण्याची, नाही का? आणि म्हणून बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीस ला महाराष्ट्रात सत्याग्रह केला, जिथे गुरेढोरे पाणी प्यायचे, पण आम्हा मनुष्य जातीला पाण्याला स्पर्शच करता येत नव्हतं. ओंजळीनं पाणी प्यावं लागत होतं, कुणाच्या दारावर गेलो होतं. समजलं की नाही? तो काळ होता. आणि म्हणून शब्दाकडे लक्ष सुद्धा बांधवानो, व्रत वैकल्य आणि उपवासाच्या जहाड्यात, मडकेच राहिले पिढ्या न पिढ्या गड्यात,
मडकेत राहिले पिढ्यान पिढ्या गळ्यात, मडकेत राहिले पिढ्यान पिढ्या गळ्यात,
मला मनाई होती जिथे स्पर्श करण्याची, मला मनाई होती जिथे स्पर्श करण्याची, मीच पाहिले तिथे शिरता कुत्रे कड्यात. हो व्रत वैकल्य आणि उपवासाच्या झाड्यात मडकेच राहिले पिढ्या न पिढ्या गड्यात. अरे मला मनाई होती जिथे स्पर्श करण्याची, मीच पाहिले तिथे शिरता कुत्रे तळ्यात. माझीच वैरी होती अरे जिथं माझी सावली, नाही का, माझीच वैरी होती जिथे माझी सावली. पण त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली. त्या कर्मकांडामध्ये वर्ष कमावली, त्या कर्मकांडामध्ये वर्ष कमावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली. ऐका पुढच्या कडव्यामध्ये चोखोबाला कसं छडलं, तुकोबारायाचा वध कसा केला, मी आपल्या पुढे सांगत आहो बंधूंनो. कारण या भारतामध्ये हिंदू समाज जास्त आहे, नाही काय? आम्ही अजूनही आमच्या जाती जाती जातीवाद अजूनही नाहीसा झाला नाही मामाजी, सत्य रियालिटी आहे तुम्हाला सांगतो. परंतु पहा आमच्या संतांचा छळ कसं केलं, समजलं का नाही? ऐका पुढे काय म्हणतो. आहा हो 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 आ आ मौत के घुट पिए जीने पर बंदी थी, और दीदार देखने वालों यारो सल्तनत कितनी अंधी थी. मौत के घुट पिए जीने पर बंदी थी और दीदार देखने वाली सल्तनत कितनी अंधी थी. कानों में शीशा डाला गया, जुबान काट दी थी. यकीन मानो यारो यहाँ की वर्ण व्यवस्था इतनी गंदी थी, इतनी गंदी थी, इतनी गंदी थी.
तुम्ही मायका पुढे काय म्हणतो ते? तेहतीस कोटी नाही पुजले परोपरीने, तेहतीस कोटी नाही पुजले परोपरीने, चोखोबाला काय दिले मंदिराच्या पायरीने,
चोखोबाला काय दिले मंदिराच्या पायरीने, चोखोबाला काय दिले मंदिराच्या पायरीने.
मेल्यानंतर त्या कान्होपात्राशी गाभारा, मेल्यानंतर त्या कान्होपात्राशी गाभारा, जिवंत वागविले का हो बरोबरी. काय म्हणत आहेत कवी? तेहतीस कोटी नाही पुजले परोपरीने, आणि चोखोबाला काय दिले मंदिराच्या पायरीने, मेल्यानंतर त्या कान्होपात्राशी गाभारा, जिवंत वागविले का हो बरोबरीने. नाही का चोखोबा रायाचं छळ करण्यात आला. बांधवानो, इतिहास वाचा तुम्ही, तुम्हाला कळेल. पहिले त्यांचा छळ करण्यात आला आणि नंतर तुम्हाला सांगतो कान्होपात्राचा कान्होपात्राचा जिवंत जाळले हो, मारले, खून केला त्यांचा. आणि तिथे एक झाड लावलं, दगड ठेवलं ना, आजही आम्ही जाऊन तिथे त्याची पूजा करतो. ही वास्तविकता आहे. आणि म्हणून नाव कोणत्याही देवाचं घेतल्याने वाटत नाही. सत्य सांगायला मला कसली लाज वाटत नाही. इतिहासाची पोल खोलतो तर काही लोकांना राग येते आणि सत्य सांगायला गेलं तर या साऱ्याची आग होते. आणि म्हणून शहाण्या लोकांचं म्हणणं आहे, गद्याला सांगा किती ज्ञान गद्याला ते रुचत नाही. आणि तशीच गोष्ट आहे भाऊ, कुत्र्याला खीर कधी पचत नाही. तेहतीस कोटी नाही पुजले परोपरीने, आणि चोखोबाला काय दिले मंदिराच्या पायरीने. अरे मेल्यानंतर त्या कान्होपात्राशी गाभारा, आणि जिवंत वागविले का हो बरोबरीने. त्या बुद्धालाही पांडुरंगाची मूर्ती बनवली. ही वास्तविकता आहे. या भारत देशामध्ये बुद्ध स्वतः, बाकी दुसरं कोणी नाही. समजलं की नाही? त्या बुद्धाला आणि पांडुरंगाच्या भेटीसाठी जेव्हा लोक जात होते आषाढी महिन्यामध्ये, तुम्हाला सांगतो, तर जिथे लोक करोडो लाखो संख्येने येत होते विठ्ठलाची विठ्ठलाच्या दर्शनासाठी, तर गाडगे बाबा आणि जे तिथे ते इंद्रायणी नदी आहे का नाही तिथून गेलेली, त्या इंद्रायणीच्या नदीवरच्या बाजूला थडव्यावर जाऊन लोक घाण करायचे आहे आणि तू राष्ट्र संत गाडगे बाबा जाऊन खराट्याने ते घाण साफ करायचे आणि त्यांना विचारायचे, तुम्हाला तुम्ही देव पाहासाठी आले ना? म्हणे हो. मग तुम्हाला देव दिसला का? कोणा कोणाला दिसला? म्हणे दिसला. <laughs> मग का सांगितलं तुम्हाला देवानं? म्हणे काहीच नाही. आता ते लोक त्याला पागल समजायचे गाडगे बाबाला. तुम्हाला सांगतो ही वास्तव. हा, आणि म्हणून तेहतीस को त्या बुद्धालाही पांडुरंगाची मूर्ती बनवली, त्या बुद्धालाही पांडुरंगाची मूर्ती बनवली, पण त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली. त्या भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या भीमाने बुद्धाची वाट दावली. त्या कर्मकांडा मंदी वर्षे कमावली, त्या कर्मकांडा मंदी वर्षे कमावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली.
त्या भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या भीमाने बुद्धाची वाट दावली.
पुढच्या कडव्यामध्ये म्हणतो, ज्या संतांनी सांगितलं, खूप खूप सांगितलं, मोलाचं मार्गदर्शन केलं हो, की सारं जग फिरून अर्थ नाही आणि मायबापासारखं तीर्थ नाही. तुम्हाला सांगतो, तरी अशा व्यक्तीला की ज्याने अभंग लिहिलं होतं, देव मांडला दगड धोंडा आणि पाया पडती पोरं नांडा. देव मांडला दगड धोंडा आणि पाया पडती पोरं रांडा, या गोष्टीमुळे काकाजी त्यांचा या अभंगासाठी वध करण्यात आला. या गोष्टीसाठी, फक्त या अभंगासाठी वध करण्यात आला. तर तुम्हाला संत संत जगलाने महाराज पहाटेचे ते तेली समाजाचे होते आणि पहाटेच्या वेळी इंद्रायणी नदीवरती आंघोळ करायला जायचे पहाटेला. तर तुकोबा रायाचा वध करण्यात आला. या गोष्टी या अभंगासाठी रामेश्वर भट आणि मम्माजी भट या दोन व्यक्तींनी खून केला. त्याचा खून केला, त्यांच्या शवपोट्यामध्ये टाकला, त्यांच्या अभंगाच्या गाथा फार फुल करून जिकडे तिकडे अस्ताव्यस्त झाल्या. आणि संत जगलाने महाराज तेली समाज पहाटेचे पारी आंघोळ करण्यासाठी गेले तर तुकोबा रायाच्या गाबा गाथा एक एक पन्ना त्यांनी वेचला. अरे म्हणे ह्या तर आमच्या तुकोबा रायाचे गाथा आहेत, हे अभंग तुकोबा रायाचे आहेत. तिकडे पाहिलं तर पोत्यामध्ये शव दिसते, तिथे रक्ताचा पूर वाहत होता. अरे म्हणे तुकोबा रायाला कोणीतरी मारलं म्हणे, त्यांचा वध कोणीतरी केला. आणि म्हणून धावत धावत संत जगलाने महाराज गावामध्ये गेले. गेल्याच्या नंतर तेव्हापासून मन पडली की सकाळी सकाळी तेलाचा मुख नाही पाहावं. ही वास्तविकता आहे, खोटं बोलणार नाही काकाजी.
हे रियालिटी आहे. कारण तेल्याचा मुख पाहिलं तर आमच्या घरातील लक्ष्मी त्याच्या घरात जाऊन शिरते. बे आठ हे तिकडे तेल्याचं पोट्ट जेव्हा कामाला घर शेतात जाते का नाही तर मी लोरूनच राहतो वा अंथरुणावर नऊ वाजतले माझी झोपच नाही होत. त्याची दीड वाव वखरून जागा होते. एखादी सरप जर दिसला त्या तेलाच्या पोराला त्या तोंडकाळावर लाट लाट ठेवते, त्या सरपाच्या वावरात जाते. आणि सरप आम्हाला मले जर दिसलं तर पर उठून घरा कर. नाही का म्हणना शान माराव मायरानं आणि ठसन माराव कुणब्यानं आणि कसून मेहनत करावं तेल्यानं. माय गावात तेली आहेत, मा गावात एकही तेली नव्हता. पुनर्वसन झालं तर पंधरा घराचे तेली आले तर अजूनही फसूनच आहेत. कोणाला भीक नाही मागितली आणि आम्ही जातो लागत त्याच्या दारावर भीक मागत. मेहनत आहे ना. कोणता आंबा गडी आला आणि कोणता देव आणून देते तुम्हाला पैसे? कोणता देव आणून देते? हा, आणि म्हणून काय म्हणतो ऐका पुढच्या कडव्यामध्ये. तुकारामालाही तसेच मारिले. आणि रामेश्वर भटाने मम्माजी भट तुकारामाचा वध केला. सुवर्ण जाती होते, ब्राह्मण समाजाचे होते. तुम्हाला सांगतो, नथुराम गोडसेंनी जेव्हा वध केला गांधीजींचा, शीख जातीचे बांधव होते, तर पंजाब मध्ये जाऊन पाचशे लोकांची कत्तल केली शीख लोकांची. नाही का कोणाची? इंदिरा गांधीचा जेव्हा वध झाला, हे ब्राह्मण समाजाची होती, सुवर्ण जातीची होती, पण शीख लोकांनी मारलं तर पाचशे लोकांची कत्तल केली. मग गांधीला जेव्हा ब्राह्मण समाज, नथुराम गोडसे हाही ब्राह्मणच होता, या गांधी आमच्या राष्ट्रपिता महात्मा गांधीला ज्यांनी मारलं नथुराम गोडसेचं, तर मला सांगा मग नथुराम गोडसेचा वध का करण्यात नाही आला जी? त्याला काऊन नाही कापलं? पहा, याला म्हणतात राजकारण. आणि म्हणून आश्वासनाच्या अंगणात ज्याने ज्याने सडा सारवण केलं, मग सांगा रे शेण खायनं तुमचं सर तुमचं सरकार कुठं गेलं? सांगा रे शेण खायनं तुमचं सरकार कुठं गेलं? अरे एका कास्तकारानं वावर आपल्या मोठ्या मेहनतीनं कसलं, एका कास्तकारानं वावर आपल्या मोठ्या मेहनतीनं कसलं आणि चाटक पक्षासारखं पुढं पावसाची वाट पाहत बसलं. रोहिणी अवतळा सोडा, पण पुकाचं आबळ त्याच्या डोक्यावर नाही खसलं. शेवटी ते पुढं मला अंगणवाड्याची खिचडी खाताना दिसलं. त्या दुसऱ्या दिवशी एका पोराले पुसलं, त्या बुड्याले दहा पाच रुपये द्यावा म्हणून एका पोराले पुसलं. ते पोरग म्हणाले बसलं बुडं तर सालं रात्रीच मेलं. मग सांगा रे भाड काय ना तुमचं सरकार कुठं गेलं?
कोरोनाच्या काळामध्ये फुकटामध्ये विद्युत देवे हे तुमचंच होईना भाषण, फुकटामध्ये विद्युत देवे हे तुमचंच होईना भाषण. आणि उद्योगपतीचे पोट निघाले त्याचं कुचकुच करते आसन, उद्योगपतीचे पोट निघाले त्याचं कुचकुच करते आसन. तुमच्याच अवलादीचे घोटाळे इथे गरीबा गरीबाला भेटत नाही राशन, तुमच्याच अवलादीचे घोटाळे इथे गरीबाला भेटत नाही राशन. स्त्रियावरचे अत्याचार तुमच्याच कृपेचा महाप्रसाद. मग तुम्हाला मग सांगा तुम्हाला कृष्ण म्हणाव की दुशासन? मग सांगा तुम्हाला कृष्ण म्हणाव की दुशासन? अरे तुम्ही दोघे झाले एकाच जातीचे, आमच्या बाजूला कोण असन? अरे आम्ही न्याय तरी कोणाला मागव जिथं डोळ्यावर पट्टी बांधून बुजाडून उभं केलं. मग सांगा रे शेण खाणं तुमचं सरकार कुठे? कोणाकडे स्टील कारखाना, साबण कारखाना असेल, अनेक कारखाने जगाच्या पाठीवर, बरोबर आहे. पण मा बाप अन्न धान्य पिकवून तर तुम्ही खाणार तर का मातीचे ढेकलं खाऊन जगान का बे? का खान बे? का खाणार आहे तुम्ही शेण खान? हा, तरी आमच्या बापाला दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून हा बस तांदूळ पिकवतात, त्याला तीन हजार रुपये तांदळाचा भाव आणि यायचे पगार एक लाखाच्या वर. हा, सोयाबीन आहे तेवढीच नाही का? सोयाबीन खाना जे निर तुम्ही करता कंपन्या जेवढ्या खोलल्या ते खाऊन जगा, मग आम्हाला मग आम्हाला तरी वाटेल. आणि म्हणून आम्ही आमचा बाप एका दाण्यापासून हजारो दाणे कर तयार करते, पण आपल्या स्वतःच्या मालाला भाव लावू देऊ शकत नाही. ही वास्तविकता बंधूंनो. आणि म्हणून आता सारं काही सोडून मला साधू बनावं असं वाटते. हो जी, भगवे वस्त्र घातलो की नाही आणि नदीतले दोन चार गोटे जमा केलं, त्याला हिरवा पिवळा जर पेंट मारलो का नाही तर पुऱ्या गावाला पोचू शकतो मी एकटा, एवढी ताकद आहे माझ्यामध्ये. आता सारं काही सोडून मला साधू बनावं असं वाटते, कारण हिंग लागे ना हिरोती रंगारंगीचे खावाले भेटते नाही का? <laughs> आमच्या गावामध्ये एक साधू येते भीक मागाले भव्य वस्त्र घालून, तिकडेच गावाच्या बाजूला पहिले आपलं मस्त वेशभूषा बदलवते, हो अकरावरच, आणि गावात भीक मागायला येते, एक एक तास घुमते तर एक चुंगडी गहून एक चुंगडी तांदूळ जमा करते. आणि काऊन कमी तर एखाद्या बाईच्या घरी जर गेला, हा आमच्या बाया म्हणलं तर थोडशा डोक्याला मोठ्या त्यांचं मन मोठं हलकं असते, हा ते ती गेला पैसे नेते लुटून. हो, हाता पाहिले चांगले, डोळे चांगले, कान चांगले, लंब चक्र गोर गोमट उच पुरं असते, त्याला जर कापलं तर पुरे नागपूर जिल्ह्याला जेवण. आणि आम्ही भीक देतो, भीक नेते, कसं म्हणते दारात, मा एक गिलास पाणी दे ना, देते ते पाणी. हा, परमेश्वराची साथ आहे. हा, गेले म्हणते ते दुःखाचे दिवस हटले, आता म्हणते बोवा परदाची तुझ्यावर कृपा झाली म्हणते, मन चांगलं आहे, तुझे कर्म चांगले आहे, पण एक गोष्ट आहे म्हणते, तुला अमावस्या पौर्णिमा जड जाते म्हणते.
हा, तुझ्या डाव्या डोळ्यात रागाची भावना, उजव्या डोळ्यात प्रेमाची भावना आहे म्हणते. तू करता पैसा कमवतो मग पैसा टिकत नाही म्हणते. हो जी महाराज. <laughs> अरे बापा, ते भांबावून जाते माझी माय. मग आता का करू महाराज? हा, तर एक खडा देतो म्हणते तुला, टायगर आहे म्हणते, माझ्याकडे एक टायगर लाल मुंगा आहे म्हणते. आता केवढ्याचा आहे म्हणते, पाचशे रुपयाचा आहे म्हणते. हा तर दोन हजाराचा आहे, पण तू यासाठी माय ती परिस्थिती पाहून पाचशे रुपये. तर म्हणते मी सहा नऊ वाजतापासून लोकांच्या ती सहा वाजेतल्या मजुरीन जातो, माझ्याकडे कुठले पैसे, शंभर रुपयापासून मजुरी करतो, तरी माझी माय स्वतःच्या जीवासाठी त्या महाराजा त्याचं म्हणणं ऐकते, दहा घरची भीक मागते, पाचशे रुपये जमा करते, त्या भडव्याले पाचशे रुपये देते, सव्वा पायली तांदूळे देते आणि पुन्हा ते भडवत जाते, त्या दुसऱ्यांदा गावामध्ये मुखण्या दाखवत आणि फोर व्हीलरना घुमते. ही वास्तविकता आहे. आणि म्हणून जब तक बेवकूफ जिंदा है तो अक्लमंद शान से जीते हैं. हमारे खून के रंगे हुए कपड़े हमारे पीठ पे धोते हैं, इनकी मानो तो गधे के भी सींग होते हैं, और करके तो हिंदुस्तान में आसाराम बापू जैसे पैदा होते. जिथे सत्य सांगणारा तुझा होते तिथे चोराला सोडून संन्याशाला सजा होते. आणि नंगेशाहीमध्ये ज्याला ज्याला मजा येते त्याच्या घरी आसाराम बापूची पूजा होते. आणि म्हणून आता तरी जागृत बनणारे, वेळ मरण्याची दूर नाही, कुणाही पुढे झुकणार तुमचा तो नूर नाही, आणि स्वाभिमानाची नशा चढल्यावर उतरून जाईल हा काही नाग नदीचा पूर नाही. समजलं का नाही? आणि म्हणून आता का आता सारं काही सोडून मला साधू बनावंसं वाटते, कारण हिंग लागे ना हिरो तिरंगा रंगीचं खावायला भेटते. तुमच्याच भगव्या रंगाले बदनाम करणारे तुमचे साळभाव आम्हाला जागोजागी भेटते. वारे तुमचं राजकारण जेतं वलही पेटते ना वारलंही पेटते. हा, या या कास्तकाराला एकी एकीकडे निसर्गानं लुटलं, दुसरीकडे महागाईनं लुटलं. मग सांगा रे भारखानं तुमचं सरकार कुठे गेलं? लॉकडाऊन मध्ये काय परिस्थिती आली हो आमच्या का कास्तकारावरती? पण ज्याच्याकडे पैसा होता त्याला काही गम नाही. तो तो अजून म्हणते अजून दहा वर्ष लॉकडाऊन राहिलं असतं का नाही चांगलं झालं. लॉकडाऊन मध्ये सारे चालू होतं, सारे बंद होतं, पण दारूचे दुकान बंद नाही ठेवले यांनी. ठेवले का दारूचे दुकान बंद? कोरोनामध्ये तुम्ही आठवा, पाहून घ्या, काहून नाही ठेवले असतील बंद? आणि याच्यावरून आम्हाला लक्षात घ्यायचं आहे बाबा रे. ऐका शेवट काय म्हणतो, तुकारामालाही तसेच मारिले यानी, तुकारामालाही तसेच मारिले यानी, परी अपराध त्यात सांगतील का कोणी,
परी अपराध त्याचा सांगतील का कोणी, परी अपराध त्याचा सांगतील का कोणी.
शंभुक एकलव्य ठरले बळी धूर्तांचे, शंभुक एकलव्य ठरी ठरले धूर्तांचे, मानसन मानाच्या वृक्षाला छाटले ज्ञानी.
तुकारामालाही तसेच मारिले याने, परी अपराध त्याच सांगतील का कोणी. शंभुक एकलव्य ठरले बळिया धूर्तांचे, मान सन्मानाच्या वृक्षाला छाटले ज्याने. पण त्या बाबा बा भीमाने त्या रंजल्या गांजल्यांना हृदयाशी लावली, त्या रंजल्या गांजल्यांना हृदयाशी लावली. त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली.
त्या भीमाने बुद्धाची वाट लावली, त्या भीमाने बुद्धाची वाट लावली.
ओ ओ ओ आ आ
त्या भीमाने बुद्धाची वाट लावली, त्या भीमाने बुद्धाची वाट लावली.
आणि म्हणून ये हकीकत है कोई कहानी नहीं, और भीम सोना है यारो सोने का पानी नहीं. ये हकीकत है कोई कहानी नहीं, और भीम सोना है सोने का पानी नहीं.
पाणी
अरे उनके कदमों कदमों में दौलत पड़ी थी, बाबा साहब के कदमों कदमों पर दौलत पड़ी थी, मगर धन को छूने को भीम ने कभी ठानी नहीं, ठानी नहीं. ना त्यांच्यासारखा धीरूभाई अंबानी सोडाजी त्याच्या खिशात राहिले असते धीरूभाई अंबानी सारखे. आणि म्हणून शेवटच्या कडव्यामध्ये कवी लिहितात, ऐका पुढे काय म्हणतो. आणि म्हणून आणि म्हणून बाबासाहेबांनी जेव्हा नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला दीक्षा दिली तेव्हा सर्वप्रथम बंधन लागलं. म्हणूनच बावीस प्रतिज्ञेचे केले कुंपण, म्हणूनच बावीस प्रतिज्ञेचे केले कुंपण, सर्व या निष्ठतेचे वर्जले पदार्पण,
सर्वांनी
वर्जले पदार्पण.
सर्वांनी
चौदा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पन ला त्या महामानवाने दिले नवजीवन.
क्या बात है.
म्हणूनच बावीस प्रतिज्ञेचे केले कुंपण, सर्व अनिष्टतेचे वर्जले पदार्पण. चौदा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पन ला त्या महामानवाने दिले नवजीवन. आणि म्हणून माझे गुरुवर लिहितात पुरुषोत्तमजी खांडेकर, कवी पुरुषोत्तमाला ती क्रांतीच भावली, त्या कवी पुरुषोत्तमाला ती क्रांतीच भावली, आणि त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची.
कर्मकांडामध्ये वर्ष गमावली, कर्मकांडामध्ये वर्ष गमावली, त्या भीमाने बुद्धाची वाट लावली, त्या भीमाने बुद्धाची वाट लावली.
त्या कर्मकांडामंदी वर्षे गमावली, त्या कर्मकांडामंदी वर्षे गमावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली, त्या बा भीमाने बुद्धाची वाट दावली. आणि म्हणून ज्या व्यक्तीने, ज्या आईवडिलांनी आपल्या मुलांचं नामकरण.